वटवृक्षाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या सात. वटवृक्षाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या सात. डॅश डॅश रावांचे नाव घेते, आपल्या सर्वांचे असू दे आमच्या डोक्यावरती हात. वटपौर्णिमेला व्रत ठेवायचे आहे प्रथा. वटपौर्णिमेला व्रत ठेवायचे आहे प्रथा. डॅश डॅश रावांसोबत ऐकेन आज वटसावित्रीची कथा. वटपौर्णिमा आहे म्हणून आपण सर्वांनी मिळून लावूया झाडे. वटपौर्णिमा आहे म्हणून आपण सर्वांनी मिळून लावूया झाडे. डॅश डॅश रावांसाठी प्रार्थना करते, त्यामुळे त्यांचे आयुष्य खूप वाढेल. वटपौर्णिमेला सुवासिनी पूजतात वड. वटपौर्णिमेला सुवासिनी पूजतात वड. डॅश डॅश रावांचे नाव घ्यायला मला नाही वाटत जड. वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासिनीसाठी मोठा सण. वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासिनीसाठी मोठा सण. डॅश डॅश रावांनी जिंकले पहिल्याच भेटीत माझे मन. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास. डॅश डॅश रावांचे नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास. वटवृक्षाच्या छायेत वंदवी घेते विसावा. वटवृक्षाच्या छायेत वंदवी घेते विसावा. डॅश डॅश रावांचे नाव घेते, सर्वांचा आशीर्वाद असावा. वटपौर्णिमेच्या नावाखाली होत आहे वडाच्या फांदीची तोड. वटपौर्णिमेच्या नावाखाली होत आहे वडाच्या फांदीची तोड. डॅश डॅश रावांचं नाव घेऊन सांगते सखे, फांदीची पूजा करण्याचा वेडेपणा सोड. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात. डॅश डॅश रावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ. वडाची पूजा करते वटपौर्णिमेच्या दिवशी. वडाची पूजा करते वटपौर्णिमेच्या दिवशी. डॅश डॅश रावांसाठी दीर्घायुष्य मागते देवापाशी.